लक्ष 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 लक्ष.
शालिमार ते इंदिरा गांधी पुतळा मार्गावर अतिक्रमण विरोधी संयुक्त कारवाई. उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशानुसार आणि विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली शालिमार ते इंदिरा गांधी पुतळा मार्गावरील हॉकर्स आणि अनधिकृत व्यावसायिकांवर मोठी अतिक्रमण कारवाई करण्यात आली. ही संयुक्त कारवाई पश्चिम व पूर्व विभागाच्या पथकांनी राबवली. कारवाई दरम्यान कपडे, बॉडीज, बांबू, प्लास्टिक, ताडपत्री, चप्पल, बूट, लोखंडी पिंजरे, जाळ्या, स्टँड, बोर्ड, टेबल, खुर्च्या, छत्र्या, प्लास्टिक टूल, पाण्याचे जार, प्लास्टिक पाट्या अशा विविध वस्तू जप्त करण्यात आल्या. जप्त केलेले दोन ट्रकभर साहित्य आडगाव गोडाऊनमध्ये जमा करण्यात आले. या मोहिमेसाठी अधीक्षक मधुकर गायकवाड, पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल तसेच सुनील कदम, जावेद शेख, संजय सूर्यवंशी, जगन्नाथ हमारे, बापू लांडगे, संतोष पवार, मोहन भांगरे तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या या कठोर कारवाईमुळे अनधिकृत व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली असून मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण हटविल्यामुळे रहदारीला मोठा दिलासा मिळाला आहे. प्रशासनाने नागरिकांना विनापरवाना रस्त्यावरती व्यवसाय न करण्याचे आवाहन केले आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.